Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Pooja Khedkar हे प्रकरण देशभरामध्ये गेले काही दिवस गाजत आहे. आता पूजा खेडकर गायब आहेत, त्या कुठे आहेत या संदर्भात कुठलीही माहिती नाहीये. यूपीएससीनी त्यांच्या संदर्भात किंवा त्यांच्या ॲफिडेव्हिट मधले काही घोळ असो, या सगळ्या प्रकारानंतर यूपीएससीने कठोर पाऊल उचललंय. यूपीएससीनं त्यांची जे काही प्रशिक्षण होतं ते कॅन्सल केलं, ते रद्द केलं आणि त्यांना मसुरी अकॅडमीला परत बोलून घेतलेलं आहे. आता पूजा खेडकर अजूनही मसुरी अकॅडमीला दाखल झालेलं नाहीये. 23 तारीख त्यांना अखेरची होती मसुरी अकॅडमीला दाखल होण्यासाठी, मात्र ते अजूनही दाखल झालं नाही. मात्र यूपीएससीने एक महत्वाचं पाऊल उचललं, एक कठोर पाऊल उचललं.
बरोबर.
आता यूपीएससीच्या या ऍक्शन नंतर mpsc म्हणजे राज्यसेवा आयोग जे आहे, ज्या मार्फत MPSCच्या सगळ्या परीक्षा घेतल्या जातात, राज्यभरातल्या महत्वाचा आयोग आहे, या आयोगाने एक कठोर पाऊल उचललेलं आहे.
हं.
यूपीएससीच्या पावलावर पाऊल ठेवत किंवा यूपीएससी कडून एक धडा घेत MPSC न आता एक ऍक्शन मोडवर ते गेलेले आहेत आणि त्यांनी पहिलं जे पाऊल उचललेलं आहे ते राज्यसेवा परीक्षेतून जी प्रथम एक प्राथमिक निवड यादी जाहीर झालेली आहे त्यातल्या 9 दिव्यांग उमेदवारांना त्यांनी आता पडताळणीसाठी बोलवलेलं आहे.
हं.
आता लवकरच या उमेदवारांची पडताळणी होणार आहे. येत्या 29 जुलैला त्यांना पडताळणीसाठी बोलावण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता या 9 उमेदवारांची जी काही निवड आहे तर त्यावर आता गंडंतर येणार का किंवा या 9 उमेदवारांना एक मोठा दणका बसणार का, नेमकं कुठल्या गोष्टींच्या आधारावर त्यांची पुन्हा पडताळणी करण्याचा निर्णय झालेला आहे, नेमकं या संदर्भात आक्षेप कोणी घेतलेला होता आणि हे 9 उमेदवार आहेत तरी कोण, या सगळ्या संदर्भात आपल्याला या लाईव्हच्या माध्यमातून माहिती घ्यायची आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर. माधवी, जसं की तू सांगितलंस की MPSC न खरं तर ज्या पद्धतीनं पूजा खेडकरांचं हे प्रकरण समोर आलं त्यानंतर UPSC वरती सुद्धा आक्षेप घेऊ लागले होते. म्हणजे तशा पद्धतीचे प्रश्नचिन्ह त्यांच्यावरती सुद्धा उभे राहू लागले होते. आणि त्यानंतर कुठंतरी महाराष्ट्रामध्ये UPSCच्या धर्तीवरती MPSC काम करतं आणि MPSC सुद्धा खडबडून जागे झाल्याचं चित्र या ऍक्शन नंतर, जसं की तू सांगितलं की ऍक्शन मोडवरती MPSC आलेली आहे आणि ह्या ऍक्शन MPSC न घेतलेली आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतोय तो पूजा खेडकर प्रकरणामध्ये गाजलेला दिव्यांग प्रमाणपत्राचा. म्हणजे ज्या पद्धतीनं खेडकर प्रकरणामध्ये दिव्यांग प्रमाणपत्रावरून वाद समोर आला आणि हा वाद समोर आल्यानंतर पूर्ण जी सिस्टम आहे म्हणजे प्रशासन व्यवस्था आहे, मग ती हॉस्पिटल्सची असेल, मग आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, या सगळ्या प्रशासकीय विभागांवरती सुद्धा प्रश्नचिन्ह मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होऊ लागले. आणि त्यानंतर आता MPSC न खूप मोठं उचलले. आणि जसं की तू सांगितलंस की 9 जणांना या MPSC न चौकशीसाठी दिव्यांग प्रमाणपत्राच्या पडताळणीसाठी त्यांना बोलवलेलं आहे. त्यामुळं ह्या 9 जणांची यादी सुद्धा आहे माधवी, ती यादी जर तू वाचून दाखवलीस तर आपल्या प्रेक्षकांना अजून त्यामध्ये डिटेल्स मध्ये माहिती कळेल.
खरंच ही यादी तर आपण वाचून दाखवूयात, मात्र हे जे काही पत्र आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं, त्या पत्रामध्ये नेमकं काय म्हटलंय?
हम्म हम्म हो हो
तारीख आहे 26 जुलै, म्हणजे आजची तारीख आहे.
हम्म हम्म
आजच्या तारखेनंच ही नोटीस जारी करण्यात आलेली आहे MPSC कडून.
बरोबर बरोबर.
तर या प्रसिद्धी पत्रकामध्ये असं म्हटलंय, महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे दिनांक 20 मार्च 2024 रोजी राज्य सेवा मुख्य परीक्षा 2022 ची तात्पुरती निवड यादी जाहीर करण्यात आली.
हम्म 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 बरोबर.
महत्वाची गोष्ट ही आहे की तात्पुरत्या निवड यादीतले हे उमेदवार आहेत.
हो.
ही फायनल निवड यादी नाहीये, तात्पुरती निवड यादी आहे.
हम्म हम्म
सदर निवड यादीच्या अनुषंगानं माननीय महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण मुंबई येथे दाखल मूळ अर्ज क्रमांक 483 2024 मधील संदर्भ क्रमांक 3 येथील आदेशाच्या अनुषंगानं 8 दिव्यांग उमेदवारांना त्यांच्या दिव्यांग प्रमाणपत्रांच्या पडताळणीकरता संबंधित अपिलीय प्राधिकरण म्हणजेच विभागीय उपसंचालक आरोग्य सेवा परिमंडळ, आता हे दिव्यांग प्रमाणपत्रासंदर्भातलं प्रकरण आहे, त्यामुळे आरोग्य सेवा परिमंडळ किंवा याचे जे विभागीय उपसंचालक आहेत त्यांच्या कार्यालयामध्ये 29 जुलै 2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबतची यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे.
हम्म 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 बर. हो. बरोबर. हम्म हो.
सदर यादीमध्ये खालील उमेदवारांचा समावेश करण्यात येत आहे. आता हे कोण कोण उमेदवार आहेत ते आपण बघूयात.
हम्म हम्म हम्म
या उमेदवारांची संपूर्ण यादीच दिलेली आहे आणि नेमके ते प्रमाणपत्र वितरित करणारे सक्षम अधिकारी कोण आहेत, कुठून ते आलेले आहेत या संदर्भात, म्हणजे या दिव्यांग उमेदवारांनी कुठल्या संस्थेचं दिव्यांग प्रमाणपत्र दिलेलं होतं, कुठल्या कॉलेजकडनं हे दिव्यांग प्रमाणपत्र होतं, त्याचाही उल्लेख या यादीमध्ये आहे.
हो. कुठल्या कॉलेज कडून? हम्म बरोबर.
ही महत्वाची गोष्ट आहे.
हो.
पहिला उमेदवार आहे, त्याचं नाव आहे रुपेश दिलीप पागोरे.
हम्म बरोबर.
एकूण 9 उमेदवार आहेत निलेश, आपण पुन्हा एकदा सांगा, 2 लिस्ट आहेत, एका लिस्टमध्ये एका उमेदवाराचा समावेश आहे आणि दुसरी जी लिस्ट आहे त्यामध्ये 8 उमेदवार आहेत, असे एकूण 9 उमेदवार आहेत.
बरोबर. हो. हम्म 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 बरोबर.
पहिल्या उमेदवाराचं नाव आहे Rupesh Dilip Pagore, medical authority college Buldhana इथून त्यांनी दिव्यांग प्रमाणपत्र घेतलेलं होतं.
हम्म
दुसरे जे उमेदवार आहेत त्यांचं नाव आहे Naukudkar Snehal Vilas, medical authority college Kolhapur.
हम्म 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 Kolhapur.
Aditya Anil Bamane, RCSM government medical college Kolhapur.
हम्म
Markad Balu Digambar, medical authority Nashik.
हम्म
Maske Shriram Kuberrao, medical authority Yavatmal.
हम्म
Kokare Purushottam Dadaso, medical authority Pune.
हम्म
Jadhav Sachin Vasant, district civil hospital Latur.
हम्म
Bhokte Manoj Maruti, RCSM government medical college Kolhapur.
हम्म हम्म
या कॉलेजचे 2 विद्यार्थी आपल्याला दिसतात इथे.
बरोबर बरोबर.
आणि Bharat Kisan Gangawade, medical authority Thane.
हम्म हम्म
तर उपरोक्त उमेदवारांनी नोंद घ्यावी असं हे पत्र आहे आणि उपसचिवांच्या हस्ताक्षराने हे पत्र जारी करण्यात आले आणि 29 जुलैला म्हणजे आता पुढच्या 3च दिवसामध्ये या सगळ्या उमेदवारांना, म्हणजे सोमवारी मला वाटतं या सगळ्या उमेदवारांना आता हजर राहायचं आहे आणि त्यांच्या या दिव्यांग प्रमाणपत्राची पुन्हा एकदा पडताळणी होणार आहे.
बरोबर. माधवी, जसं की तू सांगितलंस की आता म्हणजे सोर्स कडून अशी माहिती मिळालेली आहे की महाराष्ट्र लोकसेवा आयोग जे आहे, MPSC जे आहे ना, या खेडकर प्रकरणानंतर खास करून ज्यामुळं ज्या पूजा खेडकरांमुळे हे प्रकरण सगळं बाहेर आलं आणि हे प्रकरण बाहेर आल्यानंतर आता सगळे ज्या उमेदवारांनी म्हणजे जे MPSC pass झालेले आहेत, ज्यांनी दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे त्या परीक्षा पास केलेली आहे, अशा सगळ्या उमेदवारांची पडताळणी होणार आहे अशी माहिती समोर येते. त्यामुळं कुठेतरी MPSC न हे एक धोरण आता आखलंय की जे जे उमेदवार ह्या आताच्या जी ही यादी तू वाचून दाखवलीस, ही यादी मुख्य राज्यसेवा परीक्षेची मुख्य परीक्षा पास झालेल्या उमेदवारांची यादी आहे आणि ही मुलाखतीस पात्र झालेले हे उमेदवार आहेत. तर त्या मुलाखतीस पात्र झालेल्या उमेदवारांचं दिव्यांग प्रमाणपत्राची पडताळणी करण्यासाठीचं एक धोरण MPSC कडून आखण्यात आल्याची माहिती मिळते. त्यामुळं आता या पात्र ठरलेल्या उमेदवारांना मुंबईमध्ये किंवा जे विभागीय कार्यालय आहेत त्या विभागीय कार्यालयांमध्ये पडताळणीसाठी बोलवलंय. त्यामुळं आता जर असे उमेदवार या पडताळणीमध्ये जर दोषी आढळले तर आपल्या समोर पूजा खेडकरांसारखी अनेक प्रकरणं सुद्धा बाहेर येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं आता ज्या पद्धतीने MPSC ने ही ऍक्शन घेतली आहे त्यामुळे भविष्यात सुद्धा पूजा खेडकरांसारखी अशी प्रकरणं बाहेर येतात का हे सुद्धा पाहणं महत्वाचं आहे. आता आपण जर बघितलं तर ज्या वेळेस या दिव्यांग प्रमाणपत्रासाठी कुठलाही सामान्य माणूस म्हणजे जो खऱ्या अर्थानं दिव्यांग आहे तो अर्ज करतो तर त्या अर्जाची पडताळणी जी आहे, जसं की आपण त्या यादीमध्ये बघितलं की मेडिकल अथॉरिटीज असतात, म्हणजे जिल्हा सामान्य रुग्णालय आहे किंवा मेडिकल कॉलेजेस असतील, तर त्या अथॉरिटी ज्या असतात त्या अथॉरिटी या उमेदवारांना ते सर्टिफिकेट देतं. मग ते आता हा मुद्दा इथं अधोरेखित करण्याचं कारण हेच आहे, कारण हे सरकारी सेवेमध्ये लागलेले आहे. नॉर्मली हे जे प्रमाणपत्र दिलं जातं हे सरकारी वेगवेगळ्या योजनांचे लाभ असतील त्या लाभाच्या योजना मिळण्यासाठी सुद्धा दिलं जातं. pooja khedkar प्रकरणामध्ये सुद्धा आपण बघितलं की त्यांची जी डिसेबिलिटी होती ती खूप कमी टक्केवारी आहे, त्या डिसेबिलिटी 7% आहे.
7% केवळ.
तर त्यामुळे त्याच्यावरून सुद्धा प्रश्नचिन्ह समोर आले होते. तर मी हे सांगत होतो की अशा पद्धतीचं हे प्रमाणपत्र जे आहे हे फक्त सेवेमध्ये सामावून घेण्यासाठी तर आहेच, म्हणजे सरकारी सेवांचा लाभ घेण्यासाठी.
तर आहे, म्हणजे नोकरीचा लाभ घेण्यासाठी, मात्र बाकीच्या ज्या सेवा सवलती आहेत त्या सवलतींचा सुद्धा लाभ यामुळे या प्रमाणपत्राच्या आधारे दिला जातो. आणि या प्रमाणपत्राची पडताळणी जी आहे ती जिल्ह्याच्या ठिकाणी जिल्हा रुग्णालय असेल सरकारी किंवा मेडिकल कॉलेजेस असतील तिथं केलं जातं. आणि याची कागदपत्रांची जी तपासणी होते ती तिथले स्थानिक प्राधिकरण त्याच्यावरती निर्णय घेतं आणि त्यानंतर ते प्रमाणपत्र दिलं जातं. त्यामुळं आता MPSC ने याची खरं तर फेर पडताळणी म्हणजे निवड त्या उमेदवाराची मुख्य परीक्षेतून निवड झाल्यानंतर मुलाखतीला जाण्याआधी ते एकदा या प्रमाणपत्राची पडताळणी करणार आहेत.
हो.
त्यामुळे भविष्यात ते त्यांचं सिलेक्शन झाल्यानंतर जर हा वाद पुन्हा उफाळून आला किंवा वरती आला, पुणे ऑब्जेक्शन घेतलं जसं खेडकर प्रकरणामध्ये घेतलेलं आहे, तर त्यानंतर MPSC वरती कोणी आक्षेप घेऊ नये की बाबा हा तुमचा जो अधिकारी आहे याचं प्रमाणपत्र बोगस आहे किंवा त्यामुळे MPSC न कुठेतरी हा सावध पवित्रा घेतल्याचं लक्षात येतं.
हो. बरोबर.